पिंटू भाईला वार्डाची उमेदवारी द्यावी. Karanja शहरात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या रिंगणात उमेदवारी जाहीर व्हावी किंवा आश्वासन मिळावे यासाठी रस्सीखेच सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. शहरातील समतानगर येथील अलिमुद्दीन उर्फ पिंटूभाई यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उभे राहावे अशी त्यांच्या समर्थकांची मागणी होती. कारण पिंटूभाई मागील अनेक वर्षापासून स्थानिक ज्येष्ठ नेते हाजी युसुफ सेठ पुंजानी यांच्या नेतृत्वात काम करत आहे. हाजी मोहम्मद युसुफ सेठ पुंजानी सध्या ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमीनचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष पदावर आहेत. पिंटूभाई यांचे शेकडो समर्थक आणि स्थानिक ऑल इंडिया इत्तेहादुल मुस्लिमच्या कार्यालयात पोहोचले आणि ज्येष्ठ नेते हाजी मोहम्मद युसुफ सेठ पुंजानी यांची भेट घेऊन अलिमुद्दीन पिंटूभाई यांना प्रभाग क्रमांक पंधरामधून उमेदवारी जाहीर करावी अशी मागणी केली. सदर कार्यालयात सभा झाली. उपस्थित नागरिकांनी आपआपले मनोगत व्यक्त केले. पुंजानी यांनी सर्व उपस्थित लोकांचे शांतपणे ऐकून घेतले. अलिमुद्दीन उर्फ पिंटूभाई मागील अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करून नागरिकांची सेवा करत असल्याने नागरिकांच्या पसंतीचे उमेदवार आहे, अशी प्रतिक्रिया उपस्थित नागरिकांनी दिली. Wasim Khan, Washim twenty four news.